जायकवाडी आशिया खंडातील मातीचे सर्वात मोठे धरण. मित्रांनो, जायकवाडी हे धरण Maharashtra तील प्रमुख धरणांपैकी एक आहे. जायकवाडी हा एक बहुउद्देशीय प्रकल्प आहे. या धरणाच्या जवळपासच्या अनेक गावांना आणि शहरांना याचा फायदा होतो. त्याचबरोबर जायकवाडी हे धरण संपूर्ण आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण म्हणून ओळखले जाते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून Maharashtra तील जायकवाडी या धरणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. जायकवाडी या धरणाची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जायकवाडी हे धरण Maharashtra च्या औरंगाबाद जिल्ह्याच्या पैठण तालुक्यातील जायकवाडी या गावाजवळ आहे. Maharashtra तील गोदावरी या नदीवर हे मातीचे धरण उभारलेले आहे. जायकवाडी हा Maharashtra तील सर्वात मोठा सिंचन प्रकल्प म्हणूनही ओळखला जातो. जायकवाडी या धरणाला नाथसागर म्हणूनही ओळखले जाते. Maharashtra तील मराठवाडा विभागातील शेतजमिनींच्या सिंचनासाठी या पाण्याचा प्रामुख्याने वापर केला जातो. Maharashtra तील तब्बल पाच जिल्हे या धरणावर अवलंबून आहेत. औरंगाबाद, बीड, जालना, परभणी आणि नांदेड हे पाच जिल्हे जायकवाडी या धरणावर थेट अवलंबून आहेत. या धरणातून तब्बल अडीच ते तीन लाख हेक्टर शेतीच्या सिंचनासाठी पाणी सोडले जाते. जायकवाडी या धरणाची पायाभरणी भारताचे तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी अठरा ऑक्टोबर एकोणीसशे पासष्ट रोजी केली होती. तर चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे शहात्तर रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हस्ते या धरणाचे उद्घाटन करण्यात आले होते. जायकवाडी धरणाचे बांधकाम एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे शहात्तर दरम्यान पूर्ण झाले. जायकवाडी या धरणाची उंची एक्केचाळीस पॉईंट तीस मीटर म्हणजेच एकशे पस्तीस फूट इतकी आहे. तसेच या धरणाची लांबी नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मीटर म्हणजेच तेहतीस हजार आठशे दोन फूट इतकी आहे. जायकवाडी धरणाचा उपयुक्त जलसाठा हा जवळजवळ शहात्तर पॉईंट त्रेसष्ट टी एम सी इतका आहे. तर या धरणाचा एकूण जलसाठा एकशे दोन पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी इतका आहे. या धरणाला एकूण सत्तावीस दरवाजे आहेत. त्याचबरोबर जायकवाडी हे धरण बांधण्यासाठी त्यावेळेस चार हजार सातशे कोटी रुपये इतका खर्च आला होता. जायकवाडी या धरणावर बारा मेगावॅट एवढी वीज निर्मिती केली जाते. या धरणाला दोन मुख्य कालवे आहेत. डावा कालवा हा दोनशे आठ किलोमीटर तर उजवा कालवा हा एकशे बत्तीस किलोमीटर वाहत जातो. मराठवाड्याच्या आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी जायकवाडी हे धरण खूप मोठी भूमिका बजावते, कारण याच धरणावर वाळूज, शेंद्रा, चिकलठाणा, पैठण आणि जालना यासारख्या मोठ्या औद्योगिक वसाहती अवलंबून आहेत. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर जायकवाडी धरणाचा संपूर्ण परिसर हा निसर्गसंपन्न वातावरणाने बहरून गेलेला आहे. या धरणाच्या जवळच जायकवाडी पक्षी अभयारण्य आहे. हे अभयारण्य वेगवेगळ्या आकारांच्या बेटांवर आहे. या ठिकाणी आढळणारे काही पक्षी हे आंतरराष्ट्रीय स्थलांतरित पक्षी म्हणून ओळखले जातात. जायकवाडी पक्षी अभयारण्य हे तीनशे चाळीस चौरस किलोमीटर क्षेत्रावर पसरलेले आहे. Maharashtra तील पानपक्ष्यांचे सर्वात मोठे पक्षी अभयारण्य म्हणून जायकवाडी अभयारण्य ओळखले जाते. त्याचबरोबर जायकवाडी धरणाच्या परिसरामध्ये संत ज्ञानेश्वर उद्यान देखील आहे. या उद्यानामध्ये आल्यानंतर मन अगदी प्रसन्न होऊन जाईल, कारण इथले वातावरण हे शांत आणि सौम्य आहे. जायकवाडी धरणाला व्हिजिट करणारे बरेच लोक आवर्जून या उद्यानालाही भेट देत असतात.
मित्रांनो, जायकवाडी या धरणापर्यंत पोहोचण्याकरिता संपूर्ण Maharashtra तून बसेस उपलब्ध आहेत किंवा आपण प्रायव्हेट गाडीनेही या ठिकाणी पोहोचू शकतो. जायकवाडी हे धरण पुणे शहरापासून दोनशे दहा किलोमीटर तर मुंबईपासून तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण Maharashtra तील जायकवाडी या धरणाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. जायकवाडी या धरणाबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.